नमस्कार मित्रांनो, जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं की या फील्डमध्ये मी का आलो, कसा आलो आणि कोणामुळे आलो, हेच आज मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तर सुरुवात करण्याआधी मी एवढंच म्हणतो की जर का अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी टाकत राहणार आहे आणि या व्हिडिओच्या पण एंडला मी एक गुड न्यूज तुम्हाला सांगणार आहे. सो वेळ न वाया घालवता व्हिडिओ स्टार्ट करूया. मी म्हणत असाल की बाबा कसा आला, काय आला, तर एकच सांगतो, दादामुळे. आता ते कसं ते पुढं कळेलच तुम्हाला. सर्वप्रथम मी का आलो हे तुम्हाला सांगतो. मी आधी पोलीस भरती, आर्मी भरती ट्राय करत होतो. 2023 साली मी पोलीस भरतीसाठी गेलेलो, तिथे एका मार्काने मी क्वालिफाय नाही झालो. त्यामुळे मग मी असं जरा असं म्हणतो ना की डाऊन होतो माणूस, किंवा एवढं सगळं मेहनत करून सुद्धा काहीच होत नाहीये. तर तेव्हा कुठेतरी असं झालं होतं की यार काय म्हणजे एवढं आपण प्रयत्न करतोय, मेहनत करतोय, तरी काय होत नाहीये. सो नंतर मग दादा जो आहे माझा, तो पण BTech marine engineer आहे. तो पण शिपवरच आहे आत्ता. याआधी पण एक सेलिंग करून आलाय तो, 10 ते 12च कंट्री व्हिजिट केल्यात त्याने. तर मग आमचं रोज बोलणं असतं, तेव्हा पण बोलणं असायचं. तो तेव्हा चायना वगैरे इकडे तिकडे होता. मग तेव्हा मी त्याला म्हणलं की यार आता एवढं सगळं करून होत नाहीये की बाबा म्हणजे नाही का, तर काय करावं काय नाही. मग त्याचं मार्गदर्शन मला खूप मिळालं. तर त्यानंच मला सांगितलं की बाबा असं असं मुंबईला कोर्स कर किंवा हे हे डॉक्युमेंट्स काढ. तर आता काय काय डॉक्युमेंट्स लागतात आणि काय काय नाही हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेनच. पण मग त्यानंतर त्याचं मार्गदर्शन असल्यामुळे कसं मला या फील्डमध्ये जास्त म्हणजे अडचणी कुठे आल्या नाहीत, किंवा जेव्हा माझे पेपर होते किंवा एक्झाम वगैरे होत्या तेव्हा त्यानं खूप मदत केली. मला जर का काही डाऊट असेल तर मी लगेच त्याला फोन करायचो किंवा मेसेज टाकायचो. तो रेंजमध्ये आला की लगेच मला म्हणजे उत्तर वगैरे मिळायची किंवा बाबा हे असं नाही असं असतं, किंवा हे हे केल्यावर असं होतं, ह्याचं उत्तर असं द्यायचं, असं बोलायचं टेस्टमध्ये, ओरल जेव्हा असते तेव्हा. तर मग त्यामुळे मला खूप फायदा झाला. आणि स्वतः तो BTech marine असल्यामुळे कसं त्याच्याकडे नॉलेज नाही म्हणलं तरी भरपूर होतं आणि एक्सपिरियन्स, सी एक्सपिरियन्स पण होता त्याच्याकडे. त्यामुळे मला जास्त काय अडचणी आल्या नाहीत आणि त्याच्यामुळेच मी या क्षेत्रात आलो, कारण का त्याची लाईफस्टाईल मी बघत होतो.
आणि घरातलाच व्यक्ती असल्यामुळे मला एक खात्री होती की जर का हा सांगतोय तर डोळे झाकूनच विश्वास ठेवायला पाहिजे, कारण का बाकी कुणावर तर विश्वास ठेवू नाही शकत, कारण का या क्षेत्रामध्ये भरपूर फ्रॉड आहेत किंवा काय, किंवा असेही बरेच लोक म्हणतात की मोठी भरती निघाली चला मर्चंट नेव्हीमध्ये जाऊयात, तर तसं काही नसतं, यात भरती प्रक्रिया वगैरे असं काही नसतं. सो असं जर का तुम्ही कुठं आर्टिकल वगैरे वाचलं तर त्यावर लक्ष देऊ नका किंवा मला 50,000 रुपये द्या मी तुम्हाला जॉब लावतो, असं या क्षेत्रात होत नाही. त्यासाठी प्रोसेस असते, डॉक्युमेंट्स लागतात. ते आता काय काय डॉक्युमेंट्स लागतात आणि काय काय नाही हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेनच. आणि अजून एक मला गुड न्यूज अशी द्यायची की लवकरच आता मी पण शिप जॉईन करतोय, तर लवकरच आता आपले शिपवरचे पण व्हिडिओ येतील. आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की अजून तुम्हाला या फील्डबद्दल काय जाणून घ्यायचं आहे आणि काय नाही. तो.